बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
देगलूरमध्ये भाजपाला बळ, मोठे नेते व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूरमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठे बळ मिळाले आहे. माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण आणि आमदार जितेशजी अंतापूरकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते, पदाधिकारींनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यात महाविकास आघाडीतील अनेक मोठे नेते आणि कार्यकर्ते भाजपामध्ये सामील झाले. त्यामुळे देगलूरच्या राजकारणात नवा समीकरणे तयार होण्याची चिन्हे दिसत आहेत. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे देगलूरमध्ये भारतीय जनता पक्ष अधिक मजबूत होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. आगामी नगरपरिषद निवडणुकीत भाजपाला याचा मोठा फायदा होईल का? देगलूर नगरपरिषद भाजपाच्या हाती जाईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या राजकीय अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.